नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 8 मार्च सायंकाळचे 5:45 वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम तर राज्यात उष्णतेची लाट येणार आहे, पण त्या अगोदर कालचं दिवसाचं तापमान पाहिलं तर सर्वाधिक सोलापूरमध्ये 38.8 अंश सेल्सिअस, नंतर इकडे सांगली 37.2, वाशिम 37.6, अकोला 37.4, अमरावती 37.2, वर्धा 37.2 आणि त्यानंतर मग इकडे ठाणे 36.6, इकडे अलिबाग 36.6, मुंबई सांताक्रूज 35.8, कोलाबा 34.5, रत्नागिरी 37.3 अशा प्रकारे विविध ठिकाणचं तापमान पाहायला मिळालेलं आहे. बाकी तुम्ही जिल्ह्यांचे पाहू शकता तापमान. त्यानंतर थंडी थोडीशी टिकून आहे. उत्तरेकडील जळगाव, अहिल्यानगर, नाशिकचा पट्टा असेल आणि इकडे विदर्भाचा भाग आहे. तुलनेने विदर्भात थंडी कमी आहे, पण सरासरी हा जो काही वर्षाचा काळ आहे त्यावेळेस या ठिकाणी तापमान जरा जास्तच वाढलेलं असतं. पण तुम्ही सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहू शकता की विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये तापमान नेहमीपेक्षा खालावलेलं आहे. यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर उत्तरेकडचे थोडेसे वारे उत्तर मध्य महाराष्ट्र मध्य महाराष्ट्राच्या आसपासपर्यंत पोहोचत आहेत, पण या वाऱ्यांची स्थिती उद्या बदलेल आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे वारे हे राज्यात सक्रिय होतील आणि हेच पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या वाऱ्यांचे प्रवाह राहतील कारणीभूत की ज्यामुळे या ठिकाणी कोकण किनारपट्टीमध्ये तापमानात वाढ होणे अपेक्षित आहे. राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा तापमान वाढते. आज दक्षिण मध्य महाराष्ट्रात उन्हाचा चटका जरा जास्तच होता. तुमच्याकडे जर चटका होत असेल उन्हाचा किती प्रमाणात तर ते तुम्ही comment मध्ये कळवाच. बाकी जर आपण तापमान पाहिलं तर पहाटेची थंडी नाशिक, अहिल्यानगरचा भाग आहे. या ठिकाणी तापमान साधारणतः 12 ते 14 अंश सेल्सिअस, इकडे धाराशिव, लातूर, परभणीच्या आसपास, नांदेडच्या आसपास साधारणतः 12 ते 14 अंश सेल्सिअस आणि राज्याच्या कोकण विभाग सोडता इतर ठिकाणी तापमान 14 अंश सेल्सिअस ते 18 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळेल. कोकणात हेच तापमान 19 ते 22 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. दिवसाचं तापमान वाढणार आहे. मॅपमध्ये जरी कोकणाच्या भागातील तापमान जर जास्त जर दिसत नसेल तरीसुद्धा कोकण किनारपट्टीला तापमान 37-38 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. किनारपट्टीपासून दूर असणाऱ्या भागांमध्ये तापमान 40 अंश सेल्सिअस किंवा त्याच्याहून थोडंसं जास्त राहू शकतंय. तसेच इकडे चंद्रपूर, गडचिरोलीचा काही भाग आहे, यवतमाळ, अकोला, नांदेड, लातूर, हिंगोली, धाराशिवचा भाग आहे, सोलापूर आहे, सांगली आहे, या बहुतांश पट्ट्यात तसंच पुण्याचा काही भाग आहे. या ठिकाणी तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळण्याची शक्यता सध्या दिसते.
तर राज्यातील उर्वरित जिल्ह्यांमध्ये तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. 36 ते 38पेक्षा म्हणण्यापेक्षा 37 ते 38 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता ही जास्त आहे. म्हणजे राज्यात उन्हाचा कडाका हा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने उद्या मुंबई, ठाणे, त्यानंतर रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट राहण्याचा येलो अलर्ट आहे. तर सिंधुदुर्गमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी सध्या तरी उष्णतेच्या लाटेचे इशारे नाहीत, मात्र पुढील 2 ते 3 दिवस कोकण किनारपट्टीला उष्णतेची लाट सक्रिय राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे नियमित पाणी प्या. जो मुख्य उन्हाचा काळ असतो 11 ते 3 या दरम्यान शक्यतो घराबाहेर पडू नका आणि जर गरज असल्यास बाहेर पडल्यानंतर डोक्यावरती छत्री किंवा काहीतरी घेऊनच बाहेर पडा. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.